नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. इथे आपण मसाला वापरणार नाही किंवा लाल तिखट वापरणार नाही. आपण हळदीतलं आणि मिठातलं कारलं जेवताना तोंडी लावण्यासाठी अप्रतिम चवीचं कारलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे साधारणतः 250 ग्राम कारले घेतलेले आहेत. कारली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याचे असे काप करून त्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया जर नाही काढल्या तर कारल्याचा कडवटपणा थोडासा तसाच राहतो. बिया काढल्या की कारल्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो. अशा पद्धतीने सर्व कारल्याचे मी काप करून घेते. आता जी ही कारले चिरून घेतलेली आहेत, त्याचे काप केलेले आहेत ना, ते आपल्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे मिठाच्या पाण्याने जर धुवून घेतलं तर त्याचा कडवटपणा कमी होतो. थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं, थोडंसं 2 चमचे त्यामध्ये मीठ घातलं आणि अशा पद्धतीने ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मिठाच्या पाण्याने छान असं धुवून घ्यायचं. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास मिठाच्या पाण्यातही ठेवू शकता, परंतु तुम्हाला घाई गडबडीत बनवायचं होतं असं जरी बनवलं तरी काही नाही, त्याचा कडवटपणा हा कमी होतो. ही आजीची रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं हळद मिठातलं कारलं चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. असं 2 वेळा छान असं धुवून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल इथे हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. त्यामध्ये जे कारल्याचे काप पाण्यातून काढून साईडला ठेवलेले ते त्यामध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे कोणतेही जास्तीचे मसाले घालणार नाही. फोडणीतलं आणि हळदी मिठातलं कारलं फक्त आपल्याला बनवायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे कारल्याचे काप वाफेवरती शिजू द्यायचे आहेत. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद गॅसवरती याला वाफ द्यायची आहे. थोडंसं झाकण काढून परतून घ्यायचं आहे. कारल्याचे काप शिजेपर्यंत 2 ते 3 वेळा झाकण काढून थोडंसं एकसारखं परतून घेऊन पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. मंद गॅसवरती शिजू द्यायचं, कारण आपण पाणी त्यामध्ये घातलेलं नाही. झाकण ठेवून हे वाफेवरती शिजतं. कारल्याचे काप शिजण्यासाठी तसे काही जास्त वेळ लागत नाही.
आपण मीठ घातलेलं आहे ना, त्यामुळे कारल्याचे काप आहेत ना, मीठ घातल्यानंतर कोणत्याही पदार्थाला पाणी सुटतं, त्यामुळे त्या वाफेवरती कारल्याचे काप छान असे शिजतात. पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी घातलं की कशी त्याची चव बदलते आणि आपण मसाले काही नाही घालणार, त्यामध्ये लाल तिखट नाही घालणार. अशा पद्धतीने बनवलेली कारल्याचे काप चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पाहता क्षणी ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतं. कारल्याची ही अप्रतिम चवीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.